नमस्कार रसिक हो, नमस्कार. मी Aruna Joshi आपल्या सर्वांचं अरुणोदय झाला चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. काय रसिक हो, दिवाळीची मजा लुटताय ना? सगळीकडे आनंदी आनंद गडे, फराळ, फटाके आणि काय काय मजा मजा चालले की नाही सगळी. तर ह्याच सगळ्या आनंदामध्ये तुमच्या भर टाकण्यासाठी मी खास तुमच्यासाठी एक नवीन कार्यक्रम घेऊन आलेली आहे, आठवणीतली गाणी. आणि हा कार्यक्रम सुरू करण्याआधी सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. रसिक हो, आपल्या मराठी भाषेमध्ये ना एकापेक्षा एक सरस, सुंदर आणि सदाबहार अशी कितीतरी गाणी आहेत जी वर्षानुवर्ष आपल्या मनामध्ये घर करून बसलेली आहेत. तर अशाच काही गीतांची गीतमाला मी आपल्यासाठी गुंफणार आहे आणि ह्या गीतमालेतलं पहिलं पुष्प असणार आहे बाबूजी, भारतरत्न सुधीर फडके. बाबूजींची असंख्य गाणी आहेत की जी वर्षानुवर्ष रसिकांच्या मनावर अधिराज्य करत आलेली आहेत. अशाच काही गीतांचा नजराणा खास आपल्यासाठी. चला तर मग दिवाळीच्या फराळाबरोबर बाबूजींची गाणीही ऐकूया आणि दिवाळीचा आनंद लुटूया. <clears throat> Bharat Ratna सुधीर फडके यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून Aruna Joshi सहर्ष सादर करत आहे आठवणीतली गाणी, बाबूजींची गाणी. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तूच घडविसी तूच मोडीसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी, तूच घडविसी तूच मोडीसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी. नकळे यातून काय जोडीसी, देसी डोळे परिनिर्मिसी, तया पुढे अंधार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना, धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. उगा लाजण्याचा पुरे हा बहाणा, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. तोच चंद्रमा नभात, तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी एकांती मज समीपतीच, तू ही कामिनी तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. गीत येन ते जुळून भंगल्या सुरा तुनी एकांती मज समीपतीच तू ही कामिनी तीच तू ही कामिनी तोच चंद्रमा नभात. वासुदेवाची ऐकावाणी, अ वासुदेवाची ऐकावाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम येड्या, दाम करी काम, दाम करी काम येड्या, दाम करी काम. नक्षत्रवाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, नक्षत्रवाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, ठरल्याला लगीन मोडत हुंड्याला पैका नस. नक्षत्रवाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, ठरल्याला लगीन मोडत हुंड्याला पैका नस. काळीज भरलं श्रीमंतीन, अहो काळीज भरलं श्रीमंतीन, खिशात नाही छदाम रे. दाम करी काम येड्या, दाम करी काम, दाम करी काम येड्या, दाम करी काम. सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, आता तरी येशील का, येशील का. सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, बोलावल्या वाचू नाही मृत्यू जरी आला इथे थांबेल तोही पळभरी, थांबेल तोही पळभरी. तरी सांग तू येशील का, येशील का सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका. वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. आणि रसिक हो, आता एक शेवटचं गीत गीतरामायणातलं सादर करणार आहे, कारण गीतरामायणातल्या या लोकप्रिय गीताशिवाय बाबूजींची गाणी पूर्ण होऊच शकत नाहीत. चला तर मग या गीताबरोबरच आजच्या या गीतमालेची मी सांगता करते आहे. श्रीराम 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 श्रीराम. स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
कुमार दोघे एक वयाचे, कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. धन्यवाद रसिक हो. आता Aruna Joshi ला अनुमती द्या. आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये बाबूजींची गाणी भाग दोन घेऊन. तोपर्यंत नमस्कार.